राम राम मंडळी, Shivani Recipes आपलं मनापासून स्वागत. आज आपण काकडीचे म्हणजेच तवसाचे वडे बनवणार आहोत. हा अतिशय चवदार आणि पारंपरिक पदार्थ आहे. कोकणात गौरी गणपती तसेच पितृपक्ष या सगळ्या दिवसात हे वडे केले जातात. हे वडे किती छान फुगत आहेत. असे वडे फुगायला लागले की वडे करायलाही खूपच आवडतात. तर असेच वडे तुम्ही बनवून पहा. रेसिपीला सुरुवात करू. इथे मी गावठी काकडी म्हणजेच तवसा घेतला आहे. तवसा म्हणजे काकडी मोठी जून होते आणि ती पिकली जाते. तिचा रंग पिवळसर असतो. अशी काकडी नाही मिळाली तरी आपल्या रोजच्या साध्या काकडीचेही असेच वडे बनवले जातात. आता काकडीचे वरचे व खालचे देठ मी कापून घेतले. त्यानंतर एका देठाने दोन्ही बाजूला हे असं फिरवून घ्यायचं, म्हणजे याचा चीक आहे तो निघून येतो आणि काकडी जर कडू असेल तर तिचा कडूपणाही कमी होतो. आमच्याकडे हे तवशाचे वडे सर्वांना खूपच आवडतात, त्यामुळे मी अख्खा तवसा वापरणार आहे. तुम्ही अर्ध्या तवशाचे वडे केले तरीही चालतील. तवशाचे दोन भाग करून अशा पद्धतीने कापून घ्या. चमच्याने किंवा हाताने यातील सर्व बिया काढून टाकायच्या. चमच्याने या बिया सहज निघतात. याची साल काढायची नाही. हे काकडीचे वडे आहेत म्हणून काकडी थोडी जास्तच घ्यायची. बिया काढलेले सर्व पाणी किसणीवर घेऊन चमच्याने थोडे प्रेस करून त्यातले पाणी काढून घेतले. थोडेही वाया जाऊ द्यायचे नाही. आता काकडी किसणीने किसून घ्यायची. काकडी जून असल्याने याचा गर बराचसा निघतो. याची साल काढायची नाही, कारण आपण किसताना सहजरित्या आपण ती किसू शकतो. बघा, सर्व काकडी मी किसून घेतली आणि सालीचा भाग घेतला नाही. या काकडीचे हे जे पाणी आहे तेही आपल्याला घ्यायचे आहे. आता काकडीचा हा किस आपण मोजून घेणार आहोत. गुळाचा अचूक अंदाज येण्यासाठी हा काकडीचा किस आणि पाणी मोजून घेणं आवश्यक आहे. इथे तांदळाचे पीठ आवश्यकतेनुसार वापरायचे आहे. या किसाला हलकसं दाबून पाणी पिळून घ्यायचे आणि काकडीचा किस वेगळा मोजून घ्यायचा आहे. ज्या वाडग्याने आपण काकडीचा किस मोजून घेतला त्याच वाडग्याने आपण काकडीचे पाणीही मोजून घेणार आहोत. एक वाडगे इतकेच पाणी झालेले आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यात हे एक वाडगे काकडीचे पाणी घातले. आता गॅस अगदी लहान आचेवर चालू केला आहे. काकडीचा किस एक वाडगे झाले, त्यासाठी अर्धे वाडगे किसलेला गूळ घ्यायचा. हे प्रमाण अगदी अचूक आहे. हा गूळ काकडी बरोबरच मिसळून घ्यायचा आहे. काकडीचा किस आणि गूळ छान असे एकजीव झाले पाहिजे. काकडी या रसामध्ये चांगली शिजली गेली की वडे सुद्धा मस्त फुगले जातात. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता ही काकडी चांगली शिजू द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून एक वाफ आणायची, म्हणजे काकडी चांगली या रसामध्ये शिजली जाते. बघा, काकडी आणि गूळ रसामध्ये छान शिजली आहे. चार ते पाच मिनिटांमध्येच हे छान शिजले जाते. आता गॅस बंद करायचा आणि यात अर्धा चमचा वेलची पूड आणि इथे आपण गुळाचा वापर केला म्हणून ताजं ताजं जायफळ किसून घालायचे. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचे. याची एक वाफ जाईपर्यंत हे आपण बाजूला ठेवूया. आता परातीत आपण दोन वाडगे तांदळाचे चाळून पीठ घेतले. आता थोडे गरम असतानाच काकडी आणि गुळाचे मिश्रण थोडे थोडे करून पिठात मिक्स करून घ्यायचे.
मिश्रण गरम असल्यामुळे पलेत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पहिले हाताने करायचे नाही, पलेत्याने मिक्स करत थोडे थंड करून घ्यायचे. पीठ सैल वाटत असेल तर थोडे वरून तांदळाचे पीठ घेऊन मळून घ्यायचे. काकडीच्या रसात जेवढे पीठ बसेल तेवढे पीठ घालून जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही असे चांगले पीठ मळून घेतले. पाच ते दहा मिनिटेच हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही. काकडी असल्यामुळे काकडीला पाणी सुटण्याची शक्यता असते. तोपर्यंत आपण गॅसवर कढईत तेल तापत ठेवूया. पाच ते दहा मिनिटे झाली आहेत. आता वडे थापण्यासाठी मी प्लास्टिक शीट घेतली आहे. हाताला थोडे तेल घेऊन प्लास्टिक शीटलाही थोडे तेल लावून घ्यायचे. आता पिठातील एक मोठा गोळा घेऊन तो प्लास्टिक शीटवर ठेवून तो थोडा चपटा करून त्यावर दुसरी प्लास्टिक शीट घातली आणि एक छोटी प्लेट घेऊन त्याने थोडे दाबून घेतले. या सोप्या पद्धतीने आपण वडे तयार करू शकतो. आणि इथे मी तेल चांगलं गरम करायला ठेवले होते. तेल कडकडीत गरम झाले की वडा तेलात सोडायचा. वडा सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. तुम्ही बघू शकता झारा न लावताच आपला वडा टम्म फुगून वर आला आहे. आपण यात गूळ घातले आहे त्यामुळे याचा रंग लगेच बदलतो, म्हणून मध्यम आचेवर हे वडे चांगले दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे. छान वड्याचा रंग आलेला आहे. वडा काढून घेऊ. आता दुसऱ्या पद्धतीने करू. हाताला थोडे तेल लावून आणि प्लास्टिक शीटला थोडे तेल लावून घेतले आणि पिठातील छोटासा गोळा घेऊन तो बोटांनी या प्रकारे वडा थापून घ्यायचा. सर्व बाजूनी वडा एकसारखा थापला आहे. फार पातळ नाही आणि फार जाडही नाही, असा मध्यम जाडीचा वडा थापलेला आहे. हा वडा तळून घेऊ. तेलात वडा सोडला की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. वडा फुगून आला की एकदाच आपल्याला वडा पलटून घ्यायचा आहे. सारखा वडा उलटपालट करायचा नाही, त्यामुळे वडे तेलकट होण्याची शक्यता असते. वड्याची एक बाजू चांगली शेकली आहे, तो फुगून वर आलेला आहे. आता तो एकदाच उलटून घ्यायचा. त्याची खालची बाजू छान तळली की वडा झाऱ्यावर घेऊन कढईच्या बाजूला झारा आडवा करून त्यातील जास्तीचे तेल काढून घ्यायचे आणि वडे एका चाळणीवर काढून घ्यायचे. आता तिसऱ्या पद्धतीने वडे थापूया. प्लास्टिक शीटला थोडे तेल लावून घेऊ आणि हातालाही थोडे तेल लावून पिठातील एक गोळा घेऊन तो प्लास्टिक शीटवर ठेवून थोडा चपटा करून, काहींना बोटांनी वडे थापायला व्यवस्थित जमत नाही तर तळव्याच्या अंगठ्याच्या खालच्या भागाने वडे छान असे एकसारखे थापले जातात. हा असा मध्यम जाडीचा वडा तयार आहे. या तिन्ही पद्धतीने तुम्ही वडे तयार करू शकता. आता वडा कडकडीत तेल गरम असताना तेलात सोडायचा. मध्यम आचेवर सोनेरी रंगावर हे वडे तळून घ्यायचे. आपण इथे घेतलेले सर्व प्रमाण अचूक असल्यामुळे प्रत्येक वडा टम्म फुगून वर आला आहे आणि छान असे खुसखुशीत वडे तयार झाले आहेत. तुम्हाला हा एक वडा मी तोडून दाखवते. हे वडे बराच वेळ फुगलेले राहतात आणि जराही तेलकट होत नाही. तर मी इथे सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्याप्रमाणे वडे तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर शिवानी रेसिपीजला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. सोबत बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.